मी कुठे काय बोलली तुम्हाला?
कधी
तुम्ही म्हणजे काय, मला काय वाटलं असेल बाई, चला आपण वेगळं राहू.
तुला पाठवले असते महिनाभर तुझ्या आईकडे.
समजा दोघांचे भांडणं होते तर तिघ तिघं तरी समजदार पाहिजे ते.
हा
मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर सॉरी बोलली.
अगं ते नाही,
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, सकाळी सकाळी जे रात्री मी झोपलो ते म्हणजे ॲनिव्हर्सरीला गेलो होतो बहिणीच्या, आणि काल माझ्या पोटात खूप दुखत होतं. तुम्हाला तर मी बोललो होतो की मी समोसे वगैरे खाऊन आलो होतो थिएटरमधून. त्याच्यानंतर माझी तब्येत थोडीशी डगमगली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं खूप डोकं दुखत होतं. त्याच्यामुळे मी प्रतिभाला डोकं वगैरे दाबायला सांगितलं. मी बारा वाजेपर्यंत बेडवरती होतो आणि काय सुचत नव्हतं मला. मी खरंच डोकं एवढं माझं जाम दुखत होतं. प्रतिभा माझं डोकं दाबत होती सारखं. तर प्रतिभा बोलते तुम्हाला मी रात्री केसांना तेल लावेल आणि मालिश करेल. म्हणलं ठीक आहे. तर आता मला आठवण झाली तर बोलत चल प्रतिभा. काय आलं?
काय करतोस
काय नाही, Vlog बनवतो. बोल,
दाखवू काय?
काय आहे ते?
भांडी घासली
कोणी घासली भांडी? कोणी?
प्रतिभाने.
हा मग मला काय दाखवते? काय ते?
नाही बघ ना, हे बघ साबणाचे बघ निघाले.
काय
आता पप्पाला जेवण वाढायला ताट घ्यायला गेली, त्याच्यावर साबणाचे हे दा सांगते तुला मी, नाही तर बोलशील की
साबणाचं आहे का? हे हे दाखवतेस तू? हे आहे, हे लागलंय.
हे बघ ना, हे बघ, हे दिसई नाही तुला, हे दिसई नाही, डोल आहेत का गोल आहेत?
हा मग काय झालं? सोड ना, पुस ना ते, त्याच्यात काय एवढं
नाही पुसते पण तुला दाखवते ना, तर बोल की तू खिटखिट करते.
म्हणजे काय ते तर सांग, काय झालं? साबण लागलाय ना त्याला?
अरे साबण आहे, साबण साबण आहे, डोले बघ.
म्हणजे नाही साबण आहे बरोबर, पण काय म्हणजे नक्की काय साबण आहे तर?
अरे ब साबण आहे साबण, ते घा धुतलं नाही बरोबर.
हा
हे बघ.
अच्छा, धुतला प्रतिभा, तू धुतलेला ते? हा
राहिलं असेल चुकून. आता काय तुम्ही माझ्या सगळ्याच चुका काढणार आई?
नाही ग, दाखवते मी त्याला ना.
तसं नाही हो आई, मी माझ्याकडून चुकी झाली काल.
नाही आता मी असं धुतलं.
मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर सॉरी बोलली ना.
अगं ते नाही मी बोलत, ते नाही मी बोलत, मी दाखव.
राहिलं असेल, वेदन पण पाठीमागे असतो माझ्या, मग गडबडीमध्ये राहिलं असेल.
अगं असतो, मी कुठे काय बोलते, मी काय बोल, मी त्याला दाखवते. मी हे बघ, नाही तर तू बोलशील की आता त्याला दाखवणं मला गरजेचं आहे, नाही तर बोल माझ्या बायकोच्या पाठी हात धुवून लाव.
आपण आता ते सोड ना, ऍडजस्ट कर थोडे. प्रतिभा व्यवस्थित धुत जा.
काय? अरे मी काय बोलत नाही, तुला दाखवायला आणलं बघ.
हा,
मला दाखवून मी काय करू? मी काय त्याला काय पुसून तुला देऊ आता परत?
नाही आता मी परत बोललो कधी प्रतिभा बघ साबण राहिला असेल तो कुठे आहे, मग आता ते दाखवलेलं बरं असतं ना.
अच्छा बरोबर. हा अच्छा, म्हणजे तू असं म्हणजे आता दाखवायला आणलेस की बाबा प्रतिभा बघ, म्हणजे मी नसलो असलो म्हणजे बाहेर गेलो परत तू दाखवलं तर ही परत बोंबाबोंब करेल की हा आता कधीच्या काय.
हा
प्रतिभा हे बरोबर आहे, बरं झालं तू आता दाखवलं. दाखव इथे बघ प्रतिभा, तू भांडी घासतेस तर ते मला वाटतं साबण तिथेच राहिलं, तू बरोबर धुतलं नसशील ते, ठीक आहे ना?
हा ते धुतलं नसेल बरोबर, तो वेदांत सारखा रडत होता फ्रीज.
पण मी आई चुकून राहिलं असेल ते धुवायचा.
बिरीश नाही, तेव्हाच मी याला दाखवते ना, बघ बाबा हे, नाही तर
हे तू केल मान्य करते की तू केलंय का आईने मुद्दामून लावून आणले तसं सांग मला, नाही तर परत तिथून पण तिथून पण ती बोलेल मुद्दामून लावून आणलंय म्हणून बोललो.
अहो अहो राहिलं असेल चुकून. कशाला मुद्दामून
मुद्दाम काही येडी बिडी आहे का मुद्दाम म्हणून लावायला?
अरे आई हे बघ, हा मग मी तेच बोलते, मान्य करतेस ना की तूच केलंयस ते, तुझ्याकडून झालंय, कारण भांडे तूच घासतेस ना रात्री.
कोण कशाला लावेल? हा मग ते चुकून राहिले असेल का रे? मी भांडी घासते पण रात्री कसं वेदन पण पाठीमागे असतं ना माझ्या.
ठीक आहे, काय गोष्टी काय हर
मग पाणी वगैरे येते तेव्हा गडबडीमध्ये राहिले असेल ते.
काय हरकत नाही, जाऊ दे.
मी काय बोलत नाही, पण तुला दाखवलं मी.
मग
हा दाखवलं मी. जरा साफ भांडी धुवत जा, हे साबण बिबण काय खायचं काय.
हो आई, ह्या टायमाला चुकी झाली, नेक्स्ट टाइम तुम्हाला नाही दिसणार तशी टाट परत.
हम्म चल.
आता आई तू आता त्या कालचीच गोष्ट घेऊन बसू नको.
अरे मी कालची गोष्ट घेऊन नाही बसले, तुला दाखवलं का गुन्हा झाला काय?
नाही नाही सांगतो ना आता. आता तुम्हाला भांडी दाखवलीस मी आहे तर आता उद्या तू बोलशील की इथे बाकी राहिलंय, झाडू मारलेला कचरा राहिलाय, मग नंतर बोलशील ते बाथरूम घासताना ते राहिलंय, नंतर मग हे करताना ते राहिलंय.
आता बघ, माझं दाखवण्याचं कर्तव्य आहे, तुला बोलायचा की नाही बोलायचं तुझ्या बरोबर.
नाही मी सांगणार तिला, हे बा प्रतिभा आता ते भांडीचं बघून घ्या तू व्यवस्थित.
हा,
काय बोललो?
सांगितलं ना आईला, बोलली ना मी.
आणि मी सारखं सारखं बोलणार नाही, हे नाही ते नाही बोलत ना.
गरज नाही.
पप्पांचा काय आला? पप्पांचा काय काय आला?
हा मग जावा झोपायला.
पप्पा पप्पा काय आला? नाही नाही आता ते प्रेमाने मी आहे म्हणून प्रेमाने समजावतात एक दुसरा, नाही तर माझ्या नंतर विचारला असता आईने तर प्रतिभाने पण उत्तर दिलं असतं आणि मग आईचा डोका फिरला असता, आईने पण मग जोर जोरात बोलली असते. त्याच्यापेक्षा बरं आहे माझ्या समोर का जे पण गोष्टी आहे, काय जे गोष्टी असतील हा मला सांग, तिला काय बोलू नको, मी तिला बरोबर सांगेल.
तर मी तुला तुलाच सांगणार, मी काय तिला बोलणार नाही. झगड्याला कारण नको आणि काय नाही.
कारण की कसा सगळेच जण तिला बोलून पण मतलब नाही, बरोबर की नाही?
हा
आता काल जी गोष्ट घडली काल जी गोष्ट घडली ती पूर्ण चुकी, हा पूर्ण तिची चुकी होती, बरोबर.
अरे पण मला पण ते तुझ्या सांग. हा मग
म्हणून सगळ्यांनी आपण धावून म्हणजे सगळ्यांनी तिला बोललं नाही पाहिजे, म्हणून मी एखादा आपला एखादा पाय मागे घेऊन असं थोडंसं,
अरे तू जरी बोलला तर मी पण तिची बाजू घेते, समजलं काय?
हा तू हा ते तर तिला कळलं पाहिजे, ते तिला कळलं पाहिजे.
मग
जरी मी तिला ओरडतो तरी तू तिची बाजू घेते, ते तिला कळलं पाहिजे.
तू काय चुकलं मग बघितलं तुझ्या सामने
काल ती कशी बोलली, काल कशी बोलली की तुम्ही तिची आईचीच साईड घेता, पण हा नाही नाही पण जेव्हा मी तिची साईड घेतो तेव्हा किंवा हा आणि मा तू पण जेव्हा तिची साईड घेतेस, मी जेव्हा भांडणं करतो हिच्यावर तेव्हा तू पण बोलतेस ना.
बघितलंच तू म्हणून तरी घेतली ना माझी साईड. बोलते काय तुम्ही का माझी आईची साईड घेत नाही म्हणून? मग तुला मी ओरडते, तुला मी मारायला जाते.
हा मग प्रतिभा आहे ना रागाच्या भरात काय बोलेल ना प्रतिभा, खरंच तुला तुझं काल जे योग प्रतिभा काल जी गोष्ट झाली,
पण बोलले ना मी सॉरी बोलली ना, मला मला वाईट वाटलं म्हणून मी सॉरी बोलली ना, असं थोडी आहे. जर मला काही वाटलंच नसतं तुमच्याबद्दल तर मी कशाला मग उलट पालट अजून काय काय बोलली असते.
हा ते तर आहे.
तुम्ही पण मला समजून घेतलं पाहिजे ना.
समजून म्हणजे काय घ्यायचं बेटा तुला समजून सांग, काय समजून घ्यायचं सांग, तू सांग, चल काय समजून घ्यायचं सांग, मी करतो तसं, बोल काय समजून घ्यायचं तुला सांग, बोल, बोलशील आता?
काय नाही.
अरे पण
अगं तुला आता चार आता पाचवं वर्ष लागल, तुला मी कसं समजून घेतलं, तुला पोरीसारखं मी ठेवलं. हा
मग मी कुठे काय बोलली तुम्हाला?
कधी
तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये एवढे रडलात म्हणजे काय, मला काय वाटलं असेल बाई माझ्याबद्दल असं बोलताय.
अगं मग तू माझ्याबरोबर केलंच तसं ना.
प्रतिभा तू जसं केलंस ना, ऐक, आईला तर फक्त ऐक, आईला फक्त
अहो केलं तसं मी सॉरी बोलले ना, मला समजलंय. मला पण समजतं ना माझ्या मुलाची काळजी, मला पण
नाही नाही
मग
समजतं.
आई का रडली काल माहिती आहे? आईच्या मनाला लागलं त्या नातवामुळे, म्हणजे वेदांमुळे. तू तू खडूस आहे त्याच्यामुळे नाही.
मी थोडी आहे एवढा मागे एवढा मोठा मॅटर झाला
अगं तू तर लय चांगली आहे, तू चांगली आहे, तुला वाईट कोण बोलतो का सांग बघू.
नाही, मागे एवढा मोठा आपल्यासोबत प्रॉब्लेम झाला, ते गुरुवारच्या दिवशी सगळं झालं, ते झालं चूक भूल चुकीने मी एक शब्दाने तरी मी तुम्हाला कधी बोलली का? म्हणजे ज्या ग व्हायच्या गोष्टी ना त्या होतात आपल्याकडून आई, हे लक्षात ठेवा तुम्ही.
तू बोलत नाही.
पण का होतात ते कळत नाही आपल्याला.
हा म्हणून तुला माहिती आहे आपलं माझं डोकं गरम आहे.
हा माहिती आहे मला.
हा तुला मी मी तुला समजवते, तुला समजून पण सांगते, पोरीसारखी पण सांगते, बाय करते, लेका करते, बेटा करते, मी कधी तुला तोडून बोलत नाही.
फ्रीज मध्ये ठेव, फ्रीज मध्ये.
पण ज्या टायमाला तू करतेस ना तेव्हा मला मला माझं डोकं फिरतो.
आणि प्रतिभा तू खरंच तुला कधी कधी असं कळत नाही की तू काय करतो, तू जास्त म्हणजे जास्त बोलून जाते कधी कधी.
हा मग
हा, मग नाही समजत लवकर, मग नंतर मग समजतं आपण काय बोलला काय
आता आई थोडीशी रडली,
अगं ते तर अजून लहान आहे, पण तो सुजल एवढा मोठा झाला तरी त्याचा पप्पा बोलला तरी मी पप्पांना बोलते पोराला काय बोलायचं नाही मनुष्याने, कारण त्याला लहानपणापासून मी बघितलंय, समजलं ना.
नाही, असं आहे ना.
आत्ता एवढं तर माझी वय झाली म्हणून मला काही सुचत नाही म्हणून, नाही त्याला तुला पाठवले असते महिनाभर तुझ्या आईकडे त्याला मी सांभाळला असता.
कशाला मी तर कशाला होऊन देऊ, माझा मुलगा आहे आई, असं नाही बोलायचं.
नाही म्हणजे
तुम्हीच असं बोलणार म्हणजे काय?
सांगते मी तुला.
नाही नाही म्हणजे काय
अरे आई, अरे आई म्हणजे सांगते की मी सांभाळू शकते असं बोलते ती, असं नाही म्हणजे तुला आराम करायला पाठवेल ती
तसं नाही,
मग
सांभाळेल.
काय गरज नाही, मी माझ्या मुलासोबत राहील आणि
तुला काही
अरे पण तुला कोण बोलतोय
मुला
तुला काही
जायला?
मुलाला एक दिवस सोडू नाही शकत, समजलं ना?
टाकणार? अगं अगं मला कुठं दहा पाच सून आहे, तू एकच सून आहे माझी आणि एकच मला लेक आहे, मला तुम्हाला धरूनच ठेवला पाहिजे ना.
म्हणून तर मी धरून राहिले ना, नाही तर मी कधीच बोलली असते चला आपण वेगळं राहू. बोलली का आतापर्यंत?
मग पाच वर्षात कधी कोण बोलेल का ही सुनाची अशी हाल करते म्हणून शनी. तुला एवढं माझ्यासारखी सासू भेटेल तुला नशीब लागला पाहिजे.
पण मी पण तशी वागते आई तुमच्या सोबत, तुम्हाला पण समजून घेते तुमचे.
मग मग तुला पण मी बोलते का तू अशी वाईट वागते, तू पण चांगली वाई वागतेस ना माझ्या बरोबर.
नाही पण कधी ना कधी आपलं कसं पिच होत, काय काय म्हणजे घरामध्ये मॅटर होतातच, ते सगळ्यांच्याच घरात होतात.
ते तर आहे ग, ते तर सर्वांच्याच घरात होतात, पण मला कसं साफसफाई पाहिजे, दुसरं काय नाही.
मग आता साफसफाई नाही केली, साफसफाई नाही
नाही साफ आता गोष्टी वाढवू नको,
वा
केली.
साफसफाई सगळी होते आता, फक्त ते भांड्यांना जे साबण लागले प्रतिभा व्यवस्थित धुवा.
हा जेव्हा कोणता सण वगैरे असेल ना, बोला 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 बोला,
ऐक ऐक ऐक, हे ऐकत नाही ना तू, तू अशी शाणी बनते, तू ऐकत नाही. मग तू विचार करतो तू माझा ऐकत नाही, तू पाठीमागून किती काय काय बोलत असशील मग.
कोणाला बोलते मी?
आता तू माझा ऐकते कुठे?
मग बोला बोला
बोला तो बोला, बोलतोयच आहे मी, तू ऐकतच नाही तर मी काय बोलू मग आता?
बोला.
मी तेच बोलतो, आता तिने भांडी दाखवलेत ना, त्या पुढे आता तू लक्ष ठेव बस.
हम्म.
मी एवढंच बोलेल तुला. काय तुला काय ओरडणार नाही, शिव्या नाही घालणार, हे नाही तू असं का केलं तर मी तुला प्रेमानेच समजवणार.
हा मी करेल.
मला माहिती आहे एकाच माणसांवर सगळेजण राग काढला तर मग तो माणूस दुखावतो, म्हणून मी तुला जास्त काय बोलत नाही आणि आईला पण जास्त काय बोलत नाही, समजलं ना?
राहिले असेल चुकून.
आणि मी तिला जास्त रडून पण देत नाही, पण काल मला लयच हाट झाला म्हणून माझ्या डोळ्यातनं पटकन पाणी मिळले आता पण.
हा ते तर वेदांमुळे आलं, तुला माहिती आहे, समजलं मला.
हा मग तेच ना.
मग तेच ना प्रतिभा, काल जी चुकी केलीस त्यासाठी तू तिने माफी पण मागितली.
अहो मी कुठे काय बोलली, बोलते ना मी तिच्याबरोबर, कसं रुसवा फुगवा धरून
सॉरी बोलली मी. मी काय मी
हा ते तर आहे.
बसले काय आता काय.
काय शंभर वेळा सॉरी बोलायला तयार आहे. मी काय असं आहे का?
अगं नको, शंभर वेळा नको बोलू.
शंभर वेळा सॉरी बोलू नको, पण एकदा तू तोडून बोलू नको बस.
मग हा
म्हणजे शंभर वेळा सॉरी बोलायचं प्रश्नच येत नाही.
तोडून बोलायचा प्रश्न नाही. ज्या गोष्टी व्हायच्या ना त्या होऊन जातात आपल्या, चुकून ना चुकून पण होऊन जातात. ते काय आपल्या आपण नाही घडून आणत, ते होतात आपोआप.
असं असं नाही होत ना आपोआप.
समजलं?
आता तू आपोआप तुझ्या घरी जाशील का, किंवा मी आपोआप कुठे बाहेर जाईल का?
होत. नाही हो, ते रागामध्ये होऊन जातात गोष्टी.
तर कंट्रोल करायचं अशा टायमाला, कंट्रोल करायचं.
नाही, आता टायमाला बाबा आपली सासू कशी आहे आपल्या घरातली, मग
आता समज मीच जर तसा असतो, मी आई
हम्म.
हा
जशी तुझ्यावर भडकली तसं मी पण तुझ्यावर भडकलो असतो, पप्पा तुझ्यावर भडकले, सगळेच भडकले असते, तर तू तुझ्या मनाला काय वाटलं असतं, अरे बापरे म्हणजे माझं कोणच नाही या घरामध्ये, वाटलं असतं का नाही सांग? मी पण समजू शकतो त्या गोष्टी.
हम्म.
चल पप्पा बरोबर काय झालं तर मी आणि पप्पा आहे.
आई हा पप्पा बरोबर काय झालं तर आई मध्ये येते, माझ्या बरोबर काय झालं तरी आई मध्ये येते, तुझी साईड घेते, हे शंभर टक्के.
मग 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 मी माझ्या पोराला खोटं ठरवते पण तुझी बाजू घेते मी.
मग
नाही ती कोणाची तरी पोरगी आपल्या घरी आले ती पण आपलीच आहे.
समजलं, असा हिसाब होतो,
मला पण तीन पोरी आहेत, मी तुझी काळजी करते, उद्या माझ्या पोरींची पण सासवा तिथं काळजी घेतात, त्या पण तशाच राहतात ना.
बरोबर.
समजलं प्रतिभा?
मग
म्हणून तू आहे ना, तू उलट उलट बोलू नको. उलट तर तू बोलत नाही, पण तरी पण जेव्हा जे सिच्युएशन येते ना त्याच्यामध्ये कधी पण शांत राहायला शिक.
वाईट, मग आपण वाईट.
मला फोन केलेला ना काल. मला फोन करून ओरडले ते, ताई ओरडली, माझ्या पप्पाने फोन केलेला, मम्मीने फोन केला, रात्री साडेबारा वाजेपर्यंत बोलत होते.
अगं त्यांना पण माहिती आहे ना बाबा माझी इनबाई कशी आहे कशी नाही, तिच्या घरातली माणसं कशी आहेत.
हा मग मग मला समजावलं ना.
तुला फोन करून काय बोलले की बरं झालं तू सासूला मुलाला दिला नाही, हे ते असे बोलले तुला?
असं थोडी कोण बोलणार आहे.
हा मग अरे कशाला बोलतील मग?
अरे कोण कोण म्हणजे पोरीचं काय वाईट करणार आहे का असं आहे.
हा एक तिचे पप्पा मम्मी असं काय झालं ना तरी लक्ष बघ, तुमचाच माणूस आहे, तुम्हीच बघा, ते काय भानगडीमध्ये पडत नाही.
नाही नाही ते जरी ही काय बोलली ना की आईने ओरडली, आईने मारला, आईने, तरी ते मध्ये पडणार नाही, त्यांना माहिती आहे आपण कसे आहे.
हा कधीच लक्ष टाकणार नाही.
मग
पण मला सांगा ना, मी कधी फोन करून सांगते का मला आई अशी बोलली तशी बोलली?
तू एकदा सांगून बघ तुझ्या घरी
अगं
हा
की मला माझी सासू अशी बोलली, तुझे पप्पा तुलाच ओरडतील, कारण ते चांगलं ओळखतात आपल्याला.
मग
नाही, आम्ही कधी गेलो तर आमचा चांगला पाहुणचार करतात.
मग इज्जत करतात आपली ते बाबा.
म्हणजे इथं पण मी बोलते ना की अशा माझ्या इनबाई मी धरून ठेवल्यात की बाबा चला असं इने इने नाही, पण आम्ही बहिणी बहिणीसारखं राहतो.
मग
इवाय पण माझे चांगले आहेत माहिती आहे का. आता दोन इवाय तर नाही माझे, तीन इवाय तर नाही.
तर आता मी काय बोलतोय ते ठीक आहे, आता आता परत ह्या सगळ्या गोष्टी प्रतिभा लक्षात ठेव, आणि आई तू पण या छोट्या मोठ्या गोष्टी मग काय छोट्या छोट्या गोष्टीवरून मग मोठे मोठे वाद होतात, ते बरं नाही वाटत ना.
आणि मला पण ना झगडा करायला आता आवडत नाही संजोग. कसं माहिती आहे, आता मी आजारात ना उठले ना, मला पण झगडा आवडत नाही संजोग, मला पण बरं वाटत नाही घडी घडी बोलायला.
अरे तू झगड्या करणारी थोडी आहेस रे बाबा, मला काय मी काय ओळखत नाही काय तुला?
मग
तू काय झगडे करणारी आहेस काय?
ती रडते तर मला वाईट वाटतो.
आणि काय बाहेरची ती रडते तर आपल्याला पण वाईट वाटतं, पण त्यावेळेला मन धीट ठेवतो मी, मला रडू दे हिला, मन हलका होऊ दे हिचं, किंवा काय भडास काढते ती काढू दे, का सगळेच एकालाच बोलून मतलब नाही ना.
मग
काय बोलते?
म्हणजे माझी काय चुकी झाली तर मला तू बोल, आई बघा तुमचं असं असं झालंय, मी बोल हा बाबा आता म्हातारा
हा मग
तुम्हाला कशाला बोलू?
मग मग
तुम्ही स- माझ्या <laughs> सासूबाई, मी तुम्हाला कशाला बोलणार?
नाही तरी पण मी मदत करते की नाही सांग प्रतिभाला संजोग.
करतात ना, मदत करतातच.
मदत करतेस तू, मग काय बसून राहिली असते तर आता ही अर्धी दिसते तर ते दिसणार पण नाही.
मग अशी मी बसून तर नाही, चल हाय मग दिसणार पण नाही ते.
पण माझ्याच्याने होतं तेवढं मी करते, बाकी बा- सांगते बाबा करा तुम्ही.
हा, मग ठीक आहे चल. हे असे घरामध्ये असे छोटे मोठे वाद असतात, छोट्या छोट्या कारणाने मोठे मोठे धुमे होऊ शकतात, त्याच्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे किंवा आपण समजून घेतलं पाहिजे कुठेतरी. काय बोलताय बरोबर ना?
हा मग सुनेने जरी स- समजून घेतलं पाहिजे.
काय प्रत्येक हा म्हणजे घरात पाच लोक असतील ते समजा दोघांचे भांडणं होते तर तिघ तिघं तरी समजदार पाहिजे. ते तिघांनी जर घासलेट वाचलं तर मग काय मतलब नाही.
हा
पण ते ती हा दोघांमध्ये झगडे होतात आणि तिसरे तिघं जण अजून भनभन कान चावतायत, हा आकार बोल बोल, तर मग गेला.
संसार गेला.
पण ते तिघं समजदार असतील, समजावत असतील दोघांना, तर मग तो संसार टिकतो. आणि आमच्या घरी तसंच आहे मित्रांनो.
पण हा आमच्या घरी तसं आहेच नाही.
हा तसं आहे म्हणजे संसार तुटण्यासारखं, म्हणजे तिघं जण समजवतात. जसं माझी बहीण येते, कधी बहिणीची सासू येते घरी, ती आईला समजवते.
हा समजून घेतो आम्ही. मग.
आई प्रतिभाची चुकी असेल तर प्रतिभाला समजवतात, आईची चुकी असेल तर आईला समजवतात. पण असं नाही जिथे चुकी आहे तिथे बोलणार ते, बस हेच विषय. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.